नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे गणेश काळे आमच्या यूट्यूब चॅनलला. तर शेतकरी बंधूंनो, टोकन यंत्राचे फॉर्म सुरू झालेले आहे. तो फॉर्म कसा, त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर बघूया फॉर्म कसा भरायचा. शेतकरी बंधूंनो, महाडीबीटी पोर्टलवर येऊन जायचं आहे. महाडीबीटी पोर्टलवर आल्यानंतर आधार क्रमांक तसेच वापरकर्ता IDवर तुम्ही टाकून बघू शकता. तसेच जर तुमचं रजिस्ट्रेशन असेल तर तो आधार क्रमांक टाकून OTP घेऊन तसेच तुम्ही बायोमेट्रिकसुद्धा लॉग इन करू शकतात. जर तुमचे नवीन रजिस्ट्रेशन नवीन नोंद अर्जावर नोंदणी असेल तर त्याचीसुद्धा तुम्हाला एक व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर आपण अगोदरच नवीन नोंदणी केलेली आहे, तर आपण लॉग इन करून ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा बघूया. आधार क्रमांकावर क्लिक करून आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर OTP, send OTP, 4 OTP आला, तो OTP टाकून करायचा आहे. त्याच्यानंतर कृषी विभाग अर्जदार लॉग इन आल्यानंतर अर्ज करा याच्यावर क्लिक करायचं आहे. बाबी निवडा, बस तुम्ही क्लिक केल्यानंतर मुख्य घटक तसेच तपशील निवडायचा आहे. कृषी अवजार अनुदानासाठी खरेदीसाठी अर्थसहाय्य, तसेच खाली यायचं आहे मनुष्यचलित अवजारे, यंत्रसामग्रीवर निवडायचं आहे टोकन यंत्र. टोकन यंत्र निवडल्यानंतर टिकमार्क मी संमती यंत्र अवजार करणार आहे ज्यावर टिकमार्क करून जतन करायचं आहे. कृषी यंत्र अवजारासाठी अर्थ खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य तसेच तपशीलमध्ये टाकायचं आहे मनुष्यचलित अवजारे आणि मशनीचा प्रकार आणि यंत्रसामग्री अवजारे करणे. यंत्रसामग्रीमध्ये टोकन यंत्र निवडायचं आहे आणि मशनीच्या प्रकारासाठी टोकन यंत्र, तर मग करून अर्ज यसवर यावर क्लिक करायचा आहे. तर तुम्ही पुन्हा गेल्यानंतर नो करू शकता.
झाल्यानंतर अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे. अर्ज झाल्यानंतर तुम्हाला इथे आणि इथं पहा या बटनावर क्लिक करायचं आहे. पहा केल्यानंतर जे मुख्य गट आहे ते निवडून घ्यायचं आहे. आता इथं कृषी यांत्रिकरण तसेच याला क्रमांक देऊन या योजनेवर जाऊन अर्ज सादर करायचा आहे आणि ऑनलाईन पेमेंट समाप्त आणि मेक अ पेमेंट. तसेच तुम्ही UPIद्वारे, क्रेडिट कार्डद्वारे, तसेच फोनपेद्वारे आणि नेट बँकिंगद्वारे सुद्धा पेमेंट मारू शकतात. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कळवा आणि जर तुम्हाला